नमस्कार, Keshar Recipes खूप खूप स्वागत. आज आपण बघूया हेल्दी आणि टेस्टी नाश्ता. तर हे पराठे किती अगदी मऊ आणि लुसलुशीत असे झालेले आहेत. त्यासाठी पालक भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. तर कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये जिरं घालायचं आणि त्यामध्ये भाजी थोडीशी परतून घ्यायची आपल्याला. याचा कच्चापणा जाण्यासाठी थोडीशी परतून घेऊया. फक्त अशी हलवून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा आणि ही थंड करून घेऊया भाजी. तर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दोन तीन तीन चमचे डाळीचं पीठ घेतलं आणि एक अर्धी छोटी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. ज्वारीच्या पिठामुळे पराठे अगदी लुसलुशीत होतात. तर हे सर्व पीठ एकत्र करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपण आता शिजून घेतलेली भाजी घालायची. त्यामध्ये घालूया लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर आणि एक अर्धा चमचा ओवा घालायचा. तो हातावर क्रश करून घालायचा. चवीप्रमाणे मीठ घालूया आणि खूप सारे तीळ घालूया. तर आता हे थोडं थोडं पाणी घालून छान असं घट्ट असं मळून घ्यायचे. आपण पराठे बनवत आहोत त्यामुळं सैलसर न बनवता असं घट्ट असं पीठ आपण मळून घेऊया. मळून झालेलं आहे. पाच मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. त्यातील थोडंसं पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं कोरड्या पिठामध्ये घेऊन त्याची पोळी अशी लाटून घ्यायची. लाटून झाले की त्यावरतून थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल, तूप तुमच्या आवडीनुसार काही लावून घेऊ शकता तुम्ही. आणि त्याची अशी घडी करून घ्यायची. तेला पुन्हा असं तेल लावून घ्यायचं आणि त्याची पुन्हा अशी घडी करायची. आणि हे आता याचा शेप न बिघडता आपण लाटून घेऊया.
लाटताना शेप अजिबात बिघडू नाही द्यायचा. ह्या शेपमध्ये छान अशी लाटून घेऊया. लाटून झालेलं आहे. तर तव्यामध्ये वरती थोडंसं तेल घालायचं आणि त्यावर लगेच हा पराठा पुन्हा असं थोडंसं वरतून तेल सोडायचं. खालून थोडंसं शेकला की पलटी करून घ्यायचा आणि पुन्हा ह्या साईडने पण असं थोडंसं तेल सोडायचं आणि आलटी पलटी करून छान असं शेकून घेऊया. तर शेकून झालेलं आहे, काढून घेऊया. बघा किती सुंदर असं पराठा झालेला आहे. बाकी सर्व याच पद्धतीने आपण शेकून घेऊया. तर सगळे छान असे शेकून घेतलेले आहेत. मऊ आणि लुसलुशीत पराठे किती सुंदर असे झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्ही घरी करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.